का कापले?
बरोबर नव्हते वाटत.
अजिबात रडू नको गुड्डी, तू रडताना तुझ्या नाकातून पण अश्रू येतात.
रामू यार घाणेरड्या.
नको. एकतर तुम्ही जे बोलताय ना जे बोलताय ना तुम्ही कुठपर्यंत सोडणार आहे तिथपर्यंत सोडत जा. येतंय जेवण, येतंय.
वाजले बारा, सकाळी कामाला जायचंय.
काय झालं पूजा?
चहा सांडला.
चटका लागला
नाही.
कसा?
दांडा या साईडला होता ना.
किती जोरात आरडाओरडा करते पूजा, घाबरायला होता ना. काय झालं ते?
ते दिसते व्यवस्थित.
काय नाही झालं, काय नाही झालं बेटा, काय नाही, ठीक आहे.
राहू दे ना.
Welcome to the new vlog friends. वेळ आहे सकाळची आणि आपण आता करतोय नाश्ता. मसूरची डाळ, चपाती आणि चपातीचा चिवडा. छोटीशी चपातीचा घास डाळीसोबत छोट्याशा. Good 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 good. हा ठीक आहे, ठीक आहे, बघा पूजा येईल बरोबर, ती सांडून टाकेल बघ सगळं.
दे ते.
मम्मीकडे दे. अरे मम्माकडे दे ना बेटा, तू कशी खाणार आहे? मम्माकडे दे. थांब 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 थांब.
घे घे.
बरोबर बरोबर बरोबर. मध्ये घे मांडीवरच. इतका राग नाही बेटा, बरोबर.
शिट.
तिचं लग्न झालंय आणि तिला जायचं नाहीये सासरी, पण असं वाटतंय की तिथं भांडणं चालू आहेत, अशी झटापटी चालू आहे त्यांची.
हा जायचं नाही. हा <laughs> नाही, तो नवरा बोलेल की बाई थांब मीच येतो तुझ्यासोबत राहायला, तू नको एवढं रडू.
बघ तर सोमवारी बंद असतं. अरे ए तिकडं पलटी कर ना
हा तर हे ऍक्च्युली इकडे जवळचं एक दुधाचं दुकान आहे, ते बंद आहे. तर सोनी बोलते शेवटचं सोमवार असेल म्हणून बंद असेल. आणि तारीख काय सोनी आज? चार चार तारखेचा ब्लॉग या फ्रेंड, त्यासोबतच मी मेन्शन करतोय. तर हे बघा, हे हे खरंच हे वा दिदी वा वाला मुमेंट आहे. महिन्याच्या सुरुवातीलाच बोलते, महिन्याच्या महिन्या महिने अच्छा म्हणजे कॅलेंडर बदलणार नाही तर म्हणजे तारीख तीच.
जाऊ दे, मला असं मग तिथे तिथे कॅलेंडर बघ बदललंय का पहिला. कॅलेंडर बदललं नाहीये, मला वाटलं म्हणून शेवटचा सोमवार आहे की काय असं वाटलं.
हा अरे वा वा वा.
गप्प बस. कोणतं हे घ्यायला पाहिजे? ॲलर्जी होते हे काय इकडे पण झाले
ते उन्हाची तिला उन्हात गेली नाही की स्किन लाल पडायला
उन्हाची
गेले ते ना मगाशी.
लागते.
नाही, मी कोकम सरबत पियाले ना का थोडं थंड वाटतं,
ते तिथं बॉडी लोशन लावणं चालू आहे तिकडे.
हम्म.
पण ते होमिओपॅथी औषध आहे ते घ्यायचंय.
अरे वा अरे वा अरे वा.
हे बघ एवढा चटका लागलेला तो.
हा तो तव्याचा ना, त्याच्यासाठी ऍक्च्युली आपण फायर ब्रिगेड बोलवली पाहिजे होती, तेव्हा जाऊन कुठे ते बरं झालं असतं.
हम्म हम्म बरोबर. मी इकडे केले ना, तर मग ते इकडे जाणार की इकडे जाणार?
हम्म बघ फिरव बाटी, फिरव
अरे यार,
इकडे येणार, इकडे इकडे
तरी मग समजेल ना. सम
एवढी जड आहे ती माझ्या बाजूला.
म्हणून थोडं कर ना.
स्टार्ट करता येते?
मोठी काठी आण,
हा.
हा कर बरं.
मोठी काठी आण.
जब भी तू चढ़ता है ना ये बंद होता है. पनौती, उतर उतर नीचे उतर.
ये बाबा कसं बरं. हा हा.
बाय. बाई, चड्डी घातली आणि का डोक्यात?
चांगला कलर.
एकदम भारी.
हा छान आहे. आताच आम्ही जाताना घालतो.
हा मग घालाय जाताना घालायसाठी आणले.
अरे
नाही, कोणचे कोणचे?
तुझे नाहीये.
कितने का डालने का है? कितने का डालने का है पेट्रोल?
सेम गुडी सेम सेम. गुड्डी आणि सोनी जाऊन आला. भाव्याला जी कॅप मगाशी छोटी झाली होती ती तिच्या साईजची ते चेंज करून आलेत पूर्ण. का कापले?
बरोबर नव्हते वाटत.
अरे काय पूजा, इकडे बेटा. भाव्या, भाव्या इकडे. हा घाबरली. <laughs> चल इकडे. ठीक आहे, ब्लॉक काढ.
परफेक्ट बसलो.
ब्लॉक काढा. ठीक आहे, ब्लॉक काढा. लगेच आली. हा, मगापासून आवाज येतो तरी येता नाही आला. झालोय आपण रेडी निघायला मुंबईसाठी. आणि जस्ट एक पटपट गुड्डीच्या हेल्पने आपण एक शॉर्ट व्हिडिओ काढलाय. तर कॅमेरामॅन गुड्डीसाठी खरंच thank you so much Guddi.
Party.
ते बघ, ते बघ, ते बघ, कुठे कुठे क्या लांब. <laughs> त्याला मस्करी वाटते. मोठी झाली एवढ्या लांब यायला. चल चल.
लगेच कळतंय.
दे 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 मला.
दे आत्याला दे. दे बटूक दे, दे दे बाबू दे दे.
बा
अय्या, दिले पहिल्यांदा दिले.
एकदम पहिल्यांदा.
दे पप्पी, पप्पी दिली.
किती पैसे दिले म्हणून.
गाडीवर मी आणि मामी रिक्षाने जातो.
अरे time to leave friends. Bye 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 सगळ्यांना. बाय बाय. टाटा गुड्डी.
मी तिकडे करेल.
ओ ठीक आहे. इतकं आता निघालो तर आपण आपण संध्याकाळच्या टायमाला पाच साडेपाच, आणि इतकं ऊन येतंय तोंडावरती की
अरे मैं तो पूरा काला हो गया यार.
आया था तब कौन सा गोरा था रे?
लास्ट टाइम आपण जिंजर हॉटेलच्या इथून गेलो होतो, पण आज आपण चाललोय राजहोपच्या इथून. तर इथून आल्या आल्या आपल्याला जस्ट पाठी ती ग्रेवाली कार आहे, ती कार पण भेटली. फोर हंड्रेड पर सीटच्या हिशोबाने आपल्याला इथून ते अंधेरीपर्यंत ड्रॉप करणार आहे. त्याच्यानंतर आपण तिथून दुसरा काहीतरी ट्रॅव्हल मोड निवडू आणि तिथून मग पटपट घरी पोहोचू.
हो पण आता खाणं जरुरी आहे.
जायचं त्याने तो चारशे रुपये पर सीट बोलतो, आपल्याला अंधेरीला सोडेल बरोबर.
हा चल. हा पण वाशीवरून तो चेंज करून दिला मग.
नाही नाही चेंज नाही होणार कार, तीच
हो गया.
हा ठीक आहे.
डायरेक्ट तिथपर्यंत आहे.
दाखव ये तिला.
जस्ट ते बोलले की त्यांनी चुकून आपल्याला रेट दुसऱ्या डेस्टिनेशनचा सांगितला, दादर किंवा कुठलचा तरी. बट ठीक आहे, ते बोलतात ते एक एक शंभर रुपये वाढून सांगितले तर पर सीट आता फोर हंड्रेड बसून ते झाली फाईव्ह हंड्रेड. तर आता निघूच, त्यांची गाडी बस थोडीशी भरायला बाकी आहे, एकदा भरली की मग आपण निघू इथून.
बॅग मागे ठेवायची.
काय घेतलंय
बिस्किट.
बेटा? आजीला बोलते आपल्याला मसाला शेंगदाणे पण चालतील तुला करू.
बेटा डाटा काय बोलतोय ऐकायला नाही येतंय.
जीत नाव आहे माझं.
जीत नाईस टू मीट you.
एक सेल्फी तिथे उभा होतो, म्हटलं कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय, तर म्हणून विचारायला आलो.
Thank you thank
काय छान व्हिडिओ होता तुमच्या. हिची पण व्हिडिओ बघितली होती, ती केस कापताना जी टाकलेली ना.
हा ते छोटीच Thanks a lot. Time झाला आपल्या गाडी निघायचा. रडू नको, अजिबात रडू नको गुड्डी. तू रडताना तुझ्या नाकातून पण अश्रू येतात.
बाबू यार घाणेरड्या.
नको, अजिबात नको रडू. टाटा मामी.
पण गाडी नाही निघाली बाबू अजून.
हा ते बोलले झाले करून झाले.
नाही निघाली गाडी.
पूजा ऍक्च्युली गेली त्या साईडनी खिडकीमध्ये बसायला, तिथे दुसरेच बसतात, ते दुसरे लेडीज बसतात ऍक्च्युली. टाटा टाटा.
बाय.
जा जा आत्ती सोबत घरी जा.
Bye bye.
पापड हो जाएगा सापड.
हो हो.
सव्वा सहा होता ते इथून आपण जस्ट निघालोय पुण्याहून. तर पुण्यावरून नंतर आपल्याला लास्ट कमेंट पण आली होती की it's Wakad, वाकडवरून. बघू कधीपर्यंत पोचतोय घरी. होप सो इथून तर काय ट्रॅफिक जास्त भेटणार नाही वाटतं, पण जसं आपण मुंबईमध्ये जाऊ ॲज पर प्रिव्हियस एक्सपिरियन्स मला तरी वाटतंय पनवेलच्या पुढे किंवा अंधेरीमध्ये घुसता घुसता किंवा वाशीच्या पुढे गेलं गेलं तरी थोडंफार ट्रॅफिक लागेल. काय वाटतं?
लागेल.
पण आज मंडे आहे ना, मग मंडेला कदाचित, कारण की अजून मंडेला आपण अजूनपर्यंत तरी कधी ट्रॅव्हल केला नाही असती, संडे किंवा सॅटर्डे विकेंडच्या टायमालाच. तर मंडेला आज पहिल्यांदा बघू आपण ट्रॅफिक भेटते की नाही. लोणावळ्याच्या मधोमध थोडासा हॉल्ट घेतला होता कारनी, तर जस्ट पाठवून ते दिसतंय तुम्हाला त्या स्नॅक सेंटरवरून जस्ट मी दोन वडापाव ग्रॅब केलेत पटपट, कारण की आपली गाडी थांबली आहे पण ती जास्त वेळ काय थांबणार नाही आहे. तर पूजाने त्यासोबत कॉफी पण सांगितली, बट त्यांच्याकडे कॉफी अवेलेबल नाही आहे सध्या. तर मग बघू मॅकडीमधून बघू कॉफी किंवा अजून दुसरं काही स्नॅक लवकरात लवकर भेटलं भेटणार असेल तर ते पण घेऊन निघू. एक्झॅक्ट तीन तास झालेत फ्रेंड्स आपण कारमध्ये बसलोय आणि आपण कदाचित आता पोचलो असतो घरी, बट घाटकोपरमध्ये आपण अडकलोय ट्रॅफिकमध्ये. किती वेळ झाला तरी पण आपल्याला इथे थांबून?
एक तास.
लगभग एक तास तर झाला आहे ह्या ट्रॅफिकमध्ये अडकून. लोणावळा वगैरे पनवेल या सगळ्या गोष्टी पटपट पटपट झाल्या, क्रॉस झाल्या है ना. मुंबईमध्ये आल्यानंतरच आपण स्टार्ट झालो. आता आता आपण आहोत ते पण घाटकोपरमध्ये, हे पण कशामुळे समजलं, जस्ट बाहेरून जे होर्डिंग्स वगैरे लागलेत, दुकानाचे जे बोर्ड्स आहेत त्यांच्या खाली नाही ॲड्रेस दिलेला असतो, त्याच्यावरून समजलं की आपण घाटकोपरमध्ये अडकलो नाही. तर ॲक्च्युली ह्या रूटने तर आम्ही फर्स्ट टाईम चाललो आहे. हां, आता मोस्टली आपण वाशी साईडने वगैरे चेंबूर विंबूर हे करून जातो, बट तिथून ह्याच्यापेक्षाही जास्त ट्रॅफिक असतं हे कन्फर्म आहे. इथून कदाचित नसता ट्रॅफिक भेटला आपल्याला, बट ॲक्च्युली इथे काहीतरी कार्यक्रम एक चालू आहे, त्यामुळे कदाचित या साईडचा रोड दिसतोय तो पूर्ण स्टॉप केलाय.
ते बघ, ते बघ भाव्या, ते बघ.
कोणतं मेट्रो स्टेशन आहे ते तर कुठे असं, हां असल्फा मेट्रो स्टेशन, आणि इथे कार्यक्रम चालू आहे.
असल्फा, असल्फा.
अच्छा, महाशिवरात्रीचा आहे
तो मैंने क्या बोली थी, कॉम्प्लीमेंट
तो, तेवढ्या पुरताच रोड हे थोडासा बंद केला होता. इथून पुन्हा ह्याच्यावरून शिफ्ट झालो आपण ह्याच्यावरती, आणि इथून तरी कदाचित वाटतं आता जास्त ट्रॅफिक भेटणार नाही. हम्म? बिस्लेरी इधर ही है क्या?
बिसलेरी आगे है।
तो बात तो बिस्लेरी तक हुई थी ना, उधर ही हाईवे अपना.
मैं तो एयरपोर्ट बोल के सब बैठाया हूँ वहाँ पे।
अरे नहीं, ये तो कंफर्म हुआ था ना सर जी, ऐसा मत करो क्योंकि अभी इधर से अंदर है बहुत वो.
देखो ये सब हम लोग को छोड़ना नहीं रहता है हर जगह, ठीक है, एक जगह बैठाया एक जगह छोड़।
अरे तो ये सब बिठाने के पहला बोलना रहता है भाई. तो इधर आप मेरे को छोड़ोगे, इधर से किधर बिस्लेरी तक आपने बोला था बिस्लेरी, मेरे को उससे भी आगे जाना है. बी- बीच में आप इधर से ये बोल कर छोड़ने लगोगे तो फिर कैसा? आपके पास वो लड़के का कांटेक्ट है तो उसको फ़ोन करो और उससे बात कराओ फिर हमारी.
हम लोग को कांटेक्ट नंबर नहीं रहता है ना, वो तो एजेंट है।
नहीं नहीं नहीं, फिर ये गलत बिझनेस हुआ ना भाई.
देखिए हम आगे तक और छोड़ सकता हूँ।
एकतर तुम्ही जे बोलताय ना, जे बोलताय ना तुम्ही कुठपर्यंत सोडणार आहे तिथपर्यंत सोडत जा. काहीतरी ट्रस्ट ठेवून माणूस बसतोय ना गाडीमध्ये. इथून अजून खूप रोड खूप पुढे येतो हायवे, इथून तिथे जाणं म्हणजे एअरपोर्ट रोडपर्यंतच आपण पोहोचलोय जस्ट. यांना कदाचित इथून लेफ्ट घ्यायचा होता. हा रोडच आतून इतका लेंदी आहे की इथून बाहेर पडेपर्यंतच आपल्याला समजा की जर नॉर्मल ट्रॅव्हल जरी करून गेलो पंधरा वीस मिनटं अर्धा तास तरी लागेल. म्हणून मग आपण जस्ट त्यांच्याशी बोलणं केलं आणि ते आता माहीत नाही आता कुठपर्यंत सोडतील, पण जिथपर्यंत बोलले तिथपर्यंत तरी सोडलं पाहिजे, कारण की आपण पण एक ट्रस्ट ठेवून की बाबा सोडतील तिथपर्यंत गेलो असतो, नाहीतर मग ऑफकोर्स आपण कोणतेही ट्रॅव्हल बस वगैरे किंवा दुसरंच काहीतरी प्रिफर केलं असतं. असंच ॲक्च्युली असंच ॲक्च्युली अगोदर पण आपण जेव्हा कधी अगोदर पण ट्रॅव्हल केलं पुण्यावरून मुंबईला येईपर्यंत खूप वेळा असा एक्सपिरियन्स झाला आहे की तिथून कार किंवा दुसरे जे मिनी बस असतात तिथून आपला प्रवास तर सुरू होतो, बट तिथून येऊन मग हे डायरेक्ट खारघरपर्यंत किंवा वाशीपर्यंत उतरवतात, कारण की बोलतात तिथून त्यांच्या गाड्यांना पुढे परमिट नाही आहे. मग ते दुसऱ्या बसमध्ये चढवतात आणि मग तिथून पुढे सोडायला येतात. मग ते बसवाले पण कुठेतरी उतरवतात, नाहीतर जर तिथून टॅक्सी करून देतात मग ते टॅक्सीवाले मुंबई बोलून डायरेक्ट मग डायरेक्ट कुठे आपल्याला दादरला घेऊन जातात. तिथून मग पुढे यायला हे ते सगळं मग परत आपल्याला वेगवेगळं करावं लागतं. आणि हे ॲक्च्युली चुकीचं वाटतं, कारण की जर कोणी नवी, आता आपल्याला तरी माहिती आहे मुंबईमधलं कुठं काय काय नाही ते, पण जेव्हा कोणी बाहेरचं येतं आणि त्याला कुठे जायचं असतं तर ते तर ऑफकोर्स इतके जण आपण शेअरिंग कॅबमध्ये बसतो तर ते ट्रस्ट ठेवूनच बसत असतील. इतके लोक आहेतच तर मग आपल्यासोबत म्हणजे आपण व्यवस्थित पोहोचू इतका तरी एखाद्याला विश्वास येतो. पण मग जर बसल्यानंतर मग कुठे ना कुठेतरी सोडलं जातं. मग तिथं उतरल्यावरती मी बघितलंय स्वतः दादर स्टेशनला उतरल्यावरती तो माणूस बोलत होता की भैया मेरे को तो सांताक्रूज जाना था.
धर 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 धर.
मग मी त्याला सांगितलं अरे इधर तर इथून सांताक्रूज तरी जास्त लांब आहे आणि आपल्याला दादरला सोडवलंय. आणि मग त्या टायमाला त्यांच्याकडे पण नंबर नव्हता त्यांचा, ज्यांनी आम्हाला त्यांच्या गाडीमध्ये शिफ्ट केलं होतं. तर हे थोडंसं पॅसेंजर लोकांसोबत जर म्हणजे असं काय होत असेल तर यार म्हणजे या एक्सपिरियन्समुळे ते दुसऱ्यांना पण शेअर होतील आणि या गोष्टी म्हणजे कसं नाही व्हायला पाहिजेत. कारण की माणसाला एक जस्ट लागलेलं असतं आतुरता की म्हणजे असतं की यार आपण आपल्या पटकन घरी पोचलो पाहिजे आपलं जे काय ते, म्हणून बसपेक्षा थोडे शंभर दोनशे रुपये खर्च करून माणूस मग कॅबची सर्व्हिस प्रोव्हा म्हणजे प्रिफर करतो. त्यातून मग असं दगाफटका म्हणजे छोटा फारच वाटतो हा, बट नाही असं व्हायला पाहिजे. तर प्रॉपर एकदम बिस्लेरीच्या इथंच आपल्याला उतरवलं गेलं. रॅपर वगैरे पडलाय का बघ आतमध्ये? नाही ना? Thank you दादा.
हे हात हात हात.
बस बस अगर पॉसिबल हुआ तो मतलब कोण बसणार असेल तर त्यांना एकदा सांगा की वे कोणता आहे. होतं की यार असं कोणी परत असेल तर मग नका करू, नाहीतर अगोदरच आपला रूट जे काय तो शेअर करत जा. म्हणजे पहिल्यापासून एखाद्याला एक आयडिया येईल की आपण इथून इथून जाणार आहे. नेमकं जिथून उतरल्यानंतर मग कोणाला धावपळ नाही करावी लागणार की यार आपल्याला आता इथून जायचंय तिथून जायचं वगैरे. पण ऍटलीस्ट नेक्स्ट टाइम पासून पॅसेंजरला मध्येच सोडण्याच्या अगोदर एकदा तरी विचार करेल की बाबा असं नको करायला, आपल्याला असं उत्तर पण भेटू शकतं कुणाकडून. काय आलं?
उधर से मिलेगी आपको रोड क्रॉस करके कोने पे मिलेगी.
हा चल इकडे. हातात बॅग बघितली ना की सायन असू द्या किंवा इथून असं ऑटोवाल्यांना वाटलं क- वाटतं कदाचित ते बाहेरूनच आलेले आहेत आणि बाहेरून आलेले ते आलेले जे इकडच्या इकडे पण डिस्टन्स असतं तेवढूच्या डिस्टन्सला पण ते डायरेक्ट बोलतात सौ रुपये लेगा दो सौ रुपये लेगा. तेव्हा ना सिरियसली वाटतंय कसा.
तो हातात मोबाईल पकडला कोणी खेचला तर.
हा माहिती आहे तेच.
कोरेगाव.
हा चल चल चल. जस्ट फोन आतमध्ये टाकणारच होतो कारण की अंधेरीमध्ये तर फोन स्नॅच करण्याचे किस्से खूप सारे मी ऐकलेत आणि बघितलेत. पण जेव्हा जेव्हा अशा गोष्टी होतात ना ट्रॅव्हलिंगच्या तेव्हा तेव्हा खरं वाटतं की यार आपलं व्हेकल पाहिजे. आपण आपल्या डेस्टिनेशनवरती. आणि एवढंच की दादांचं म्हणणं होतं की आपण पहिले होतो सकाळपासून ज्यांनी कॅश पे केले. घरी आल्या आल्या पूजाने कटका मारून घेतला आणि झाडू मारून घेतलं, सगळं आवरून घेतलं. आणि आता जस्ट आपण बाहेरून जेवण ऑर्डर केलंय कारण की आता वाजलेत रात्रीचे. जस्ट उद्याचं शेअर करतो. उद्या आपण जाणार आहे ॲक्च्युली सी एस टीला, कारण की आपले बरेचसे भाऊ आहेत त्यांनी कमेंट केलंय की सी एस टीला राशीद भाईचं कोणतं शॉप आहे ते मी चेक करतो आता गुगलवरती पण यूट्यूबवरती पण, आणि आपण जाऊ त्यांच्याकडे उद्या आणि बॅटरी घेऊन टाकू. काय बोलते पूजा, बॅटरी घ्यायची उद्या?
काय?
उद्या घेऊया की थोड्या दिवसात?
हे बघ, आवाज आला.
ते हे यांनी इथं वाजवलं.
आतमधून आवाज आला टाकूच्या इथून.
हिला ऍक्च्युली डाऊट आला की घरामध्ये उंदीर घुसलाय.
आवाज चढतो तुझा.
झालं आमचं थोडं, आमचं पण मगाशी थोडंफार अनबन झाली होती घरी आल्यावरती, ठीक आहे. पण आता पहिल्यासारखा ना पूजा बऱ्यापैकी चेंज झाली आहे, कारण की अगोदर पूजाचं भांडण व्हायचं तर पूजा लय वेळ घ्यायची बोलायला, पण आजकाल पूजा स्वतःहून पण बोलायला लागली. येतंय जेवण, येतंय.
वाजले बारा, सकाळी कामाला जायचंय.
हम्म.
बाहेर कामाला जायचं.
<laughs> कंटाळा येतो ना दोन तीन दिवस सुट्टी घेतल्यानंतर कामाला जायला. हिनी गाडीत इतकी मस्ती केली आहे बुग्याने. Thank you. तर आपलं ऑर्डर पण आले, जेवण आले, आपण ओपन केले. राईस नंतरला खाऊ. पण बायको म्हणजे बायको बघा ना, तिने लगेच ओळखला की काहीतरी ऑफर भेटले. हा पूजा,
एवढं सगळं मागवलंस म्हणजे.
<laughs> खूप दिवसानंतर स्विगी यूज केलंय, त्यामुळे आपल्याला ब- बऱ्यापैकी चांगला डिस्काउंट भेटलाय.
म्हणजे जो माणूस एक मागवायला पण दहा वेळा विचार करतो, तर एवढं सगळं मागितल्यावर विचार करणारच ना.
हा, एकदम बरोबर, एकदम बरोबर. ह्याला बघ, किती चांगलं ओळखते मला.